सिन्नर ते खेड रस्ता बनता बनता बनला मृत्यूचा सापळा. ठेकेदाराच्या चुकीच्या धोरणामुळे दररोज होते मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. तर प्राप्त माहितीनुसार घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आतापर्यंत 25 ते 30 अपघात. मानवाधिकार संघटनेचा काम बंदचा इशारा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती सिन्नर ते खेड या महामार्गाची. प्रेक्षकांनो, सिन्नर ते खेड म्हणजेच जुना पुणे नाशिक महामार्ग. या महामार्गाचे काम 2013 साली सुरू झाले होते. तब्बल 13 वर्ष उलटूनही महामार्गाचे काम पूर्ण झाले नव्हते. साईड रस्ते बोगद्याची कामं, अंडरपास डिवायडर देणे, ज्या ज्या ठिकाणी गावाच्या मध्यवर्ती रस्ता गेला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर झालेले अतिक्रमण, व्यावसायिकांनी राजरोसपणे अनधिकृत थाटलेले दुकाने आणि मोठ्या थाटात वसूल केला जाणारा टोल, यामुळे अक्षरशः या रस्त्यावरून वाहतूक करणारे प्रवासी वैतागले होते. अपघात होणे म्हणजे जणू नित्याचाच दिनक्रम झालेला होता. हजारो लोकांचे संसार प्रपंच यामध्ये उद्ध्वस्त झाले. तोच पुन्हा हायवे प्रशासनाने पुन्हा एकदा नव्याने या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे tender Ramchandra infrastructure private limited या कंपनीला दिले. मोठ्या थाटामाटात चन्नापुरी घाट ते घारगाव इथपर्यंत कामाला सुरुवात देखील झाली. मात्र केले जाणारे काम हे निकृष्ट दर्जाचे असल्याचे अनेक प्रवाशांचे म्हणणे आहे. रस्त्याचे काम सुरू असताना वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. 2-2, 3-3 तास वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. ज्या साईड पट्ट्याचे काम सुरू आहे तिथून पर्यायी वाहतूक व्यवस्था करून देणे ही कंपनीची जबाबदारी आहे. मात्र रात्र असो की दिवस, कंपनीचे कर्मचारी हायवेवर दिसत नाही. त्यामुळे वाहन चालकांचे प्रचंड हाल होत आहेत. अधिकृत मिळालेल्या माहितीनुसार चुकीच्या दिशा फलकामुळे तसेच चुकीचे डिवायडर दिल्यामुळे तसेच चुकीचे गतिरोधक दिल्यामुळे अपघात होऊन 3 महिन्याच्या अंतरामध्ये तब्बल 25 ते 30 जणांना आपला जीव या अपघातात गमवावा लागलेला आहे. हे अपघात फक्त घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झालेले आहेत. उर्वरित संगमनेर ग्रामीण, आळेफाटा ग्रामीणची आकडेवारी यात नाही. सिमेंट कॉन्क्रिटीकरण करत असताना त्यात वापरले जाणारे मटेरियल निकृष्ट दर्जाचे आहे. याचे परीक्षण हायवेच्या अधिकृत इंजिनियर लोकांनी करावे अशी मागणी देखील सर्वसामान्य प्रवासी करत आहेत. कॉन्क्रिटीकरण झालेल्या रस्त्याच्या साईडला मुरुमाचा भराव सुरू आहे. मात्र हा मुरुम संगमनेर तहसीलचा महसूल बुडून होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुरुम उचलण्याची कोणतीही परवानगी ठेकेदाराकडे नाही. राजरोसपणे साईड पट्टे भरण्यासाठी मुरुम अनधिकृतपणे उचलला जात आहे आणि शासनाचा लाखो रुपयाचा महसूल देखील बुडवला जात आहे. नियमानुसार 6 किलोमीटरमध्ये पर्यायी वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देणे ठेकेदाराचे काम आहे. मात्र तब्बल 20 ते 25 किलोमीटर एक साईड सुरू असल्याने एकाच पट्ट्यावर वाहनाची प्रचंड गर्दी होत आहे. चन्नापुरी घाट, एकल घाट, जावळे वस्ती, आनंदवाडी या ठिकाणी दररोज वाहतूक कोंडी होते. त्यामुळे संगमनेर तसेच इतर ठिकाणी शिक्षणाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल देखील होत आहे. परीक्षांचा कालावधी सुरू असल्याने लवकरात लवकर ठेकेदाराने या समस्येवर उपाय शोधले नाही तर लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन करत हे काम बंद पाडले जाईल, असा इशारा ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार या संघटनेने प्रसिद्धीपत्रकात दिला आहे. न्यूज NMPसाठी सहसंपादक वसीम सय्यद सह शौकत पठाण, घारगाव.